सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात तसेच पत्रकारांच्या विविध समस्या शासन दरबारी पोहोचाव्यात यासाठी राज्यभर विविध पत्रकार अधिवेशन घेऊन पाठपुरावा करणाऱ्या पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची शिर्डी येथील हॉटेल केबीएस ग्रँड येथे बैठक पार पडली. या प्रसंगी पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष रामनाथ जऱ्हाड, संस्थापक उपाध्यक्ष राजेंद्र बनकर, सचिव अर्जुन आरगडे, संपर्क प्रमुख गणेश खेमनर, संघटक सचिन उपाध्ये आदींसह राज्य कमिटीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी पुणे येथे कार्यरत असलेले नारायण ढेबे यांची पत्रकार सेवा संघाच्या इलेक्ट्रॉनिक सोशल मीडिया प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याने साईंच्या पावननगरीत त्यांचा सत्कार करण्यात आलाय. दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी साई नगरीत आल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आदींचा सत्कार केला. या प्रसंगी भुरण घुले चाळीसगाव, अशफाक पिंजारी, नारायण ढेबे पुणे, आरिफ शहा नाशिक, अर्जुन आरगडे संगमनेर, गणेश खेमनर आश्वी, विकास भडकवाड, बाळासाहेब शिंदे गंगापूर, रजाक शेख संभाजीनगर आदींसह विविध भागांतील पदाधिकारी उपस्थित होते. साईंच्या नगरीत पार पडलेल्या बैठकीत प्रदेश अध्यक्ष नारायण ढेबे.
मी नारायण ढेबे. माझी नव्यानंच पत्रकार सेवा संघाच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि सोशल मीडियाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी पत्रकार सेवा संघाचा आभारी आहे. गेले जवळजवळ 10 वर्ष काम करत असताना आलेले वेगवेगळे अनुभव, त्या अनुभवातनं प्रत्येक वेळेला मिळालेलं मार्गदर्शन डॉक्टर रामनाथ जराड सर, राजेंद्र बनकर सर, अरगडे सर या सगळ्यांचं जे मला प्रत्येक वेळेला मार्गदर्शन मिळत गेलं आणि त्याच्यातनं मी या क्षेत्रामध्ये थोडा थोडा काम करायला लागलो. काम करत असताना पहिला मी सिटी अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष झालो, त्याच्यानंतर विभागीय अध्यक्ष पद मला मिळालं आणि आज पहिल्यांदाच मला इलेक्ट्रॉनिक्स आणि सोशल मीडियाचं महाराष्ट्राचं प्रदेश अध्यक्षपद बहाल केलेलं आहे. काय आहे की काम करत असताना आपण कसं काम करतो त्यावर या गोष्टी बऱ्याचशा अवलंबून असतात. माझी ही मी हे पद म्हणजे मी माझी सुरुवात समजतो, कारण मला खूप काम करायचंय, सोशल मीडियासाठी काम करायचंय, सोशल मीडियामधले बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यासाठी काम करायचंय, प्रत्येक पत्रकारासाठी काम करायचंय की जेणेकरून त्या पत्रकाराला न्याय मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की काम करत असताना मोठ्या लोकांसाठी सगळे काम करतात, पण छोट्या लोकांसाठी काम करणारे फार कमी असतात, त्यासाठी काम करायचंय. नेहमीच मी विचार करताना या पत्रकार संघाचा विचार एक वेगळा पत्रकार संघ म्हणून का करतो, तर आपण काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे, समाजाच्या हितासाठी द्यायला पाहिजे. केवळ आयडेंटिटी कार्ड दिलं, पत्रकार झाला इथपर्यंतच नाही, त्यांनी काहीतरी काम करणं गरजेचं आहे आणि ते काम करत असताना शासनाला त्याची मदत होणं गरजेचं आहे, समाजाला त्याची मदत होणं गरजेचं आहे.
दीनदुबळ्यांना त्याची मदत होणं गरजेचं आहे. कुठल्याही क्षेत्रातल्या माणसाला काम करताना मदत होणं ही फार मोठी गोष्ट असते. अनेक पत्रकार आहेत की दिवस रात्र फिरतात, दिवस रात्र काम करतात, मेहनत करतात, पण ते वंचित आहेत, त्यांना न्याय मिळत नाही. त्यांचं जे लोक दुसऱ्यासाठी काम करतायत, दुसऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, ते स्वतः वंचित आहेत. म्हणजे एखाद्या चिखलामध्ये अडकलेल्या माणसासारखे ते आहेत. त्यांना बाहेर कोण काढणार हा मोठा प्रश्न आहे. त्यांची घरं चालत नाही, त्यांच्या चुली चालत नाही, त्यासाठी आपल्याला काम करायचं. इतर लोकांना मदत करता करता आपलं स्वतःचं कुटुंब विसरून जातात ते पाठीमागं. त्यांची मुलं, त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही, घरी आई आजारी पडली तर तिला मदत होत नाही, वडील आजारी पडले तर त्यांना मदत होत नाही. ते होण्यासाठी एकमेव अशी गोष्ट आहे की पत्रकार संघ त्याच्यासाठी काम करतो. एक व्यक्ती फक्त चालायला लागली, डॉक्टर रामनाथ जराड सर. त्यांच्या मागं दुसरी व्यक्ती जमा झाली, ती झाली राजेंद्र बनकर सर. तिसरी व्यक्ती जमा झाली अर्जुन आरगडे सर. आणि मग असं करत करत असताना एक संघ, एक ग्रुप, संघ आणि आता महाराष्ट्रभर याचं जाळं पसरलेलं आहे. हे जाळं पसरत असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला याची मदत व्हावी, वेगवेगळ्या पद्धतीने मदत होईल. कुणाला जवळ होईल, कुणाला पत्र देऊन होईल, कुणाला काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने ती मदत केली जाईल. पण हे करत असताना हा पत्रकार संघ मोठा होत चाललेला आहे. एका वृक्षामध्ये त्याचं रूपांतर होतं. म्हणजे एक छोटंसं लावलेलं रोपटं आज एका वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे गेल्या 10 वर्षामध्ये. पत्रकार सेवा संघाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर एक चांगला पत्रकार सेवा संघ म्हणून झालेला आहे. आजही तुम्ही नेटवर टाका, तुमच्या याच्यावर त्यांचे लोगो दिसतात, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये त्यांचे लोगो दिसतात की एक रजिस्टर आणि व्यवस्थित चाललेला संघ म्हणून या संघाकडे लोक बघतात, एक आदर्श संघ म्हणून या संघाकडे लोक बघतात. ती जबाबदारी मी इथनं पुन्हा सांभाळण्याचा प्रयत्न करत की या संघाला पुढे कसं नेता येईल. अनेक प्रश्न आहेत, शासन दरबारी अनेक प्रश्न आहेत, अनेक लोकांचे प्रश्न आहेत, हे सोडवले कसे जातील? तर त्यासाठी हे सगळं जे नेटवर्किंग आहे, हे नेटवर्किंग एकत्र येऊन एकमेकाला मदत करून ही साखळी तयार निर्माण करून ही साखळी निर्माण केली आणि ती एका आदेशाने चालावी म्हणून डॉक्टर रामनाथ जराड सर हे आम्ही त्यांना पुढे ठेवलेलं आहे. त्यांच्या मागे बनकर सर आणि आरगडे सर आणि जे खेमनार सर आणि बाकीचे जे सगळे आहेत, तर त्या लोकांना हे करतोय. त्याच्यासाठी आम्ही आदर्श काही लोक, आता हे घुले सर आहेत आमचे, हे घुले सर काय आहेत तर एक आदर्श. का आदर्श ठेवतो आपण यांना? तर त्यांनी केलेले आयुष्यभर केलेली जी लेखणी आहे त्यांची चालली किंवा आयुष्यभर केलेले कष्ट, त्याला काहीतरी मोल मिळावं. त्याचबरोबर आपल्या पत्रकार सेवा संघाचे मार्गदर्शक म्हणून डॉक्टर सुधीर तारे सर, की जे आंतरराष्ट्रीय लेवलचे व्यक्तिमत्व आहे, शांतिदूत म्हणून ते त्यांचं नाव प्रसिद्ध आहे, अशी व्यक्ती मार्गदर्शक म्हणून ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट, बाळासाहेब मनसुळे म्हणून त्यांचा आपण मार्गदर्शक म्हणून ठेवलं. त्याचं कारण असं की या लोकांकडे बघून आपल्याला चालता यावं, ते संस्कार घेता यावे.
आज मी खरंच सर्वांचा आभार मानतो सर्व संपूर्ण लोकांचे, पत्रकार सेवा संघाचे. त्याचं कारण असं आहे की हे पद म्हणजे मला मिळालेला साईबाबांकडनं प्रसाद हे मी मानतो. मी लहानपणी या भूमीमध्ये एकदा येऊन गेलो होतो. त्यानंतर मी इथंच मला हे मिळावं, हे काय असेल मला माहित नाही, पण ही एक कुठेतरी संकेत आहे. दुसरी गोष्ट, एका एका विचाराने आम्ही एकत्र आलेलो आहे. जे समान विचार आहे, समान धागा आहे, तो धागा पण मी शोधला की का मला बोलवलं गेलं, का मी इथं येतोय, त्याचा काहीतरी एक धागा आहे कुठेतरी, ते मला होऊन फेडायचंय या लोकांचं किंवा माझ्या हातनं ते फेडून घ्यायचे. या लोकांच्या बरोबर मी अनेक पत्रकार संघ बघितले, अनेक लोकांशी मी संबंधित आहे, अनेक मोठे मोठे लोक बघितले, अनेक संस्थांमध्ये मी हा काम करतो, पण मला इथं माझा जो एक लळा आहे, एक प्रेम आहे, ते मला जास्त मिळालं म्हणून मी या संघामध्ये आहे किंवा या संघाशी मी निगडीत राहिलेलो आहे. खरं सांगायचं तर मी एक छोटा माणूस आहे, या सगळ्या व्यवस्थेमधला किंवा हे सिस्टीम मधला एक छोटा माणूस आहे. मला एवढं मोठं पद देणं हे खरंच मी माझं भाग्य समजतो आणि या सगळ्यांचे आणि साईंचे मी आशीर्वाद मानतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, धन्यवाद.
सर, शिर्डीच्या पावननगरीमध्ये पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखंड आणि अविरतपणे 10 ते 12 वर्षापासून 5000 पेक्षा जास्त पत्रकारांना सोबत घेऊन काम करत असताना आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामनाथजी झराड साहेब यांच्याकडे एक संकल्पना आली आणि त्या संकल्पनेतून आपलाही प्रवास जगासोबत असावा या अपेक्षेनं त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियाची आज शिर्डीच्या पावनभूमीमध्ये स्थापना केली आणि त्यासाठी पात्र आणि इच्छुक असणारा एकमेव उमेदवार म्हणजे सन्माननीय नारायणजी ढेबे साहेब, की जे दूरदर्शनचं काम बघत असताना, कामाचा महाराष्ट्राचा व्याप असताना आपल्या पत्रकार सेवा संघामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. सर, मनोभावे खूप आनंद आहे आणि ही अपेक्षाही आहे की महाराष्ट्रात जेवढे पत्रकार सेवा संघ असतील त्या सर्व संघांमध्ये आपलं संघटन आणि आपला दबदबा हा कायम राहील. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, राज्यापर्यंत आपल्या संघाचं नावलौकिक राहील आणि तेही फक्त इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातूनच.
सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं शिर्डी येथे आज एक आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आज जे नव्याने निवड झालेले नारायण ढेबे सर यांचा सत्कार, त्यानंतर नव्याने काही जिल्हाध्यक्षांच्या निवडी करण्यात आल्या, राज्य कमिटीवरील ज्या निवडी राहिलेल्या होत्या त्या निवडी करण्यात आल्या. त्या ठिकाणी माननीय अध्यक्ष रामनाथ जराड यांचं मार्गदर्शन, माननीय बनकरजी सर यांचंही मार्गदर्शन, ढेबे सरांचं मार्गदर्शन आणि मोठ्या प्रमाणात आणि एक उत्सुक वातावरणामध्ये ह्या झालेल्या मीटिंगमध्ये अनेक प्रकारचा वर्षाचा जो पत्रकार सेवा संघाचा कार्यकाळ असणार आहे त्याच्यातील बदल, येणाऱ्या काळात असणारे प्रोग्राम, त्याचं एक उत्कृष्टपणे नियोजन करण्यात आलं असून यापुढे ज्या या पाठीमागील निवडी होत्या पत्रकार सेवा संघाच्या, जे I card वितरित केलेलं होतं ते आज तागायत बैठकीत निर्णय घेतला असून या पाठीमागे जे I card issue केले त्यांचे आज रद्दबातल ठरवण्यात आले असून आणि येणाऱ्या काळामध्ये नव्याने I card वितरित करण्यात येणार असून ज्या लोकांना पत्रकार सेवा संघाशी काम करायचं असेल त्यांनी पत्रकार सेवा संघातील पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून आपलं काम करण्याची सभासद फॉर्म भरून देण्यात यावा. आणि संघटनेचं एक काम हे उच्च पातळीवर असून येणाऱ्या काळामध्ये टॉप 1 मध्ये ही संघटना नक्कीच दिसणार असून हे शिर्डी नगरीमध्ये एक सुंदर असा हा प्रोग्राम उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित बैठक पार पडली असून सर्वांचे आभार.
मी आरिफ शाह. पहिले माझ्याकडे तालुक्याची जबाबदारी होती, पण आज पत्रकार सेवा संघाने या पावनभूमीवरती आज जी मला सन्मान दिलेला आहे, फार मोठी जबाबदारी दिली नाशिक जिल्ह्याची. मी सरांचा आणि आपल्या पत्रकार सेवा संघाचा फार फार आभारी आहे आणि त्यांना पण सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि सरांची फार या सेवा संघाची माझ्यावरती फार मेहरबानी झाली. माझे काम बघून त्यांनी मला नाशिक आणि शिर्डी या पावन भूमीवरती त्यांनी एवढं मोठं पद दिलं. मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आनंद होतोय. पत्रकार सेवा संघ हे अविरतपणे 8-9 वर्षापासून कार्यरत आहे. महाराष्ट्रभर या संघटनेचे सदस्य उत्कृष्टपणे काम करत आहे. मात्र आनंद याचा होतो, जे पुण्याचे आमचे नारायण ढेबे साहेब, जे दूरदर्शन सारख्या वृत्तवाहिनीमध्ये अनेक वर्षापासून काम करतात आणि खऱ्या अर्थाने अशा व्यक्तीला इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया याचं प्रदेश अध्यक्षपद देणं हे आमच्यासाठी गौरवाची बाब आहे आणि त्यांना आज बाबांच्या नगरीमध्ये ते बहाल करण्यात आले. माझे सहकारी रामनाथजी जराड असतील, गणेशजी खेमनर असतील, यांच्या समेत त्यांना ते पत्र देण्यात आलंय. हे पत्र साईबाबांनीच त्यांना दिले असं मी समजतो आणि यानंतर त्यांच्याकडून राज्यभरातील सर्व पत्रकारांची सेवा, त्यांना मार्गदर्शन आणि त्यांचा जो अनुभव आहे त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. मी पुनश्च मान्य श्री नारायणजी ढेबे साहेब यांना त्यांच्या निवडीबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.